Hello friends, Shrisha's world व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मासवडी आणि रस्सा. तर मासवडी कशी बनवायची आणि त्यासाठी लागणारा रस्सा कसा बनवायचा ते आपण यामध्ये पाहणार आहोत. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी ही मासवडी बनवली जाते. महाराष्ट्रामधील पुणे जिल्ह्यात ही जास्त प्रमाणात केली जाते. तर चला बनवूयात मासवडी. तर मासवडीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी गावरान पांढरे तीळ, तीन लसणाच्या कांड्या सोलून, अर्धी वाटी खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे आणि ते शेंगदाणे हे चांगले भाजून असा त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो पण एक वाटी घेतलेला आहे. चार कांदे मी असे बारीक कापून घेतलेले आहेत. इथे मी कोथिंबीर अशी धुवून ठेवलेली आहे निथळायला, हिचा वापर आपण सगळ्यात शेवटी करणार आहोत. चवीप्रमाणे लाल तिखट, मीठ, हळद घेतलेला आहे. आणि आता रश्शा रश्श्यासाठी म्हणजेच आमच्या इकडे ह्याला सार म्हणतात, त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि दोन कांदे बारीक कापून. गॅसवर मी अशी कढई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण खोबरं, पांढरे तीळ हे भाजून घेणार आहोत बिना तेल घालता. खोबरं घालून घेत आहे मी कढईमध्ये. खोबरं आता असं चांगलं भाजून झालेलं आहे. आता मी ते काढणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये मी आता पांढरे तीळ भाजून घेणार आहे. तीळ भाजून घेत आहे. तीळ आता भाजायला लागलेले आहेत. तीळ भाजलेले आहेत ते पण मी आता काढून घेत आहे. खोबरं आणि आता तीळ भाजून झालेले आहेत. आता हा बारीक चिरलेला मी कांदा भाजून घेत आहे. पहिला थोडासा बिना तेलाचा परतून घ्यायचा आणि मग ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. बारीक चिरल्यामुळे हा मिक्सरला बारीक कर नाही केला तरी चालतो, त्यामुळे मी असा बारीक चिरून घेतलेला आहे.
आता मी यामध्ये तेल टाकत आहे. तेलामध्ये कांदा चांगला परतून घेणार आहे. कांदा मऊ होईपर्यंत परतायचा आहे आणि त्याला चॉकलेटी कलर आला पाहिजे. आणि यामध्ये आता मी कांद्यात थोडंसं मीठ घालत आहे, जेणेकरून कांदा लवकर भाजून होईल. कांदा जोपर्यंत भाजून होत आहे तोपर्यंत इथे थंड झालेलं खोबरं आणि हे पांढरे तीळ मी मिक्सरला थोडेसे फिरवून घेणार आहेत. पूर्ण बारीक करायचे नाही नाही आहेत. मी सर्व आता असं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरंही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पांढरे तीळ पण मी असे बारीक करून घेतलेले आहेत आणि लसूण जो घेतला होता तो पण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आता हे सर्व आपण एकत्र करणार आहोत. कांदा आता असा भाजून होत आलेला आहे. आता हा एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि थंड करायला ठेवायचा आहे. हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये मी टाकत आहे हे लाल तिखट घरी केलेलं चवीप्रमाणे, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढं टाका. थोडीशी हळद, हळद ही थोडीच टाकायची आहे. आणि मगाशी मी सांगायला विसरले, थोडासा गरम मसाला. आणि आता मीठ, मीठ पण तुम्ही चवीप्रमाणे टाकायचं आहे. आणि आता हे पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व असं मिक्स करून मी घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे लसूणही मिक्स करून घेते आणि जो मगाशी आपण भाजून घेतलेला कांदा आहे तो पण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तो थोडा आता थंड झालेला आहे. आता मी हा तळलेला कांदा, लसूण हे सर्व ह्या खोबरं, कूट आणि जे हावरी तीळ बारीक करून घेतलेले आहेत त्या सर्वांमध्ये हा एक मस्त एकजीव करून घेत आहे. आता हे सर्व एकत्र करून झालेले आहेत. सगळ्यात शेवटी यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे.
आणि आता ही पण यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची. आता हा आपला मासवडीच्या आतला जो मसाला असतो तो तयार झालेला आहे. आता मी मासवडीसाठी जो रस्सा बनवतात त्याचं पहिलं वाटण वाटून घेणार आहे आणि मग मासवडीला जे कवर बनवलं जातं डाळीच्या पिठाचं ते तुम्हाला वाटण करून झाल्यावर दाखवते. रश्श्यासाठी मी आता इथे खोबरं भाजून घेत आहे. खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर आणि कांदा ह्याचं वाटण काढायचं आहे. तर त्याच्या त्यासाठी मी पहिलं खोबरं भाजून घेत आहे, मग त्याच्यामध्ये लसूण आणि आलं भाजून घेईन आणि सर्वात शेवटी कांदा भाजून घेणार आहे. खोबरं, आलं लसूण मी असं भाजून घेतलेलं आहे आणि इकडे कोथिंबीर आहे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेत आहे आणि एक बाजूला मी कढईमध्ये असा कांदाही भाजत ठेवलेला आहे. असं बारीक खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर वाटलेलं आहे. आता त्यामध्ये हात तळलेला किंवा भाजून घेतलेला कांदा आपण टाकून वाटून घेणार आहोत चांगलं बारीक रश्श्यासाठी. इथे हे वाटण तयार झालेलं आहे, आलं लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा. आता सारासाठी मी इथे मोहरी घेतलेली आहे, घरगुती काळा मसाला, मटन मसाला, मीठ, हळद, कढीपत्ता आणि ही जिरी. आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत आणि वाटण चांगलं परतून घेणार आहोत. फोडणीसाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता त्यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. ज्यामध्ये मगाशी आपण कांदा, खोबरं हे परतून घेतलेलं आहे तीच कढई मी आता वाटत वाटण परतण्यासाठी घेतलेली आहे. मोहरी तडतडायला लागली, त्यामध्ये आता मी जिरं घालून घेत आहे. गॅस थोडा बारीक करून त्यामध्ये कढीपत्ता, वाटण टाकत आहे, हळद, मगाशी जो घेतलेला मसाला, मीठ हे सर्व टाकून आता मी वाटण परतून घेणार आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. वाटणाला आता तेल सुटलेलं आहे. आपलं वाट वाटण आता परतून झालेलं आहे.
मग असे आपला मसाला हा परतून झालेला होता. आता आपण पीठ हटून घेणार आहोत. जे मासवडीचं जो आपण मसाला केला होता त्याच्यासाठी जो क बाहेरून जे आपण आवरण लावतो डाळीच्या पिठाचं ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं पावशेर साधारण डाळीचं पीठ असेल ते चाळून घेतलेलं आहे. इथे थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं लसूण वाटलेलं घेतलेलं आहे आणि पाणी. आणि तिकडे पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे पीठ हटून घेण्यासाठी. तर काही लोक यामध्ये लाल तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरचीही वापरतात. तर आता आपण पीठ हटण्यासाठी तेल जे तापत ठेवलेलं आहे त्यामध्ये थोडंसं जिरं घालत आहोत. वाटून घेतलेला लसूण, लाल तिखट, हळद आणि मीठ ते घेतलेलं आहे ते पण आता तेलामध्ये टाकून घेत आहे. आता हा मसाला परतल्यावरती यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेत आहे. तर आता या पाण्याला उकळी आल्यावर आपण यामध्ये पीठ घालून ते चांगलं एकजीव करून घेऊन शिजायला ठेवणार आहोत. पाण्याला आता उकळी यायला लागलेले आहे, त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. आता पाण्याला ही चांगली उकळी आलेली आहे. गॅस आता बारीक करायचा आहे आणि जे आपण पीठ चाळून घेतलेलं आहे ते आता ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ घातल्यावर आता हे पटापट असं हलवून घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये एकजीव करायचा आहे आणि ह्याच्या जेवढ्या काही गाठी बनतील त्या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण सर्व गाठी अशा फोडून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये हे पीठ चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण शिजायला ठेवायचं आहे. त्याच्यावर आता मी झाकण ठेवून देणार आहे शिजण्यासाठी. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं पीठ शिजून तयार असेल आणि याला थोडं पाणी कमी पडलं तर थोडं पाणी गरम करून आपण त्यामध्ये परत टाकूही शकतो. आता मी यावर झाकण ठेवून हे थोडं शिजून घेत आहे. यावर मी झाकून आता वाफेवर ते पीठ शिजून देत आहे.
पंधरा मिनिटं झाले, पीठ आपलं आता शिजलेलं आहे. तर ते ह्याच्या आपण मासवडी तयार करायला घेऊया. पीठ गरम असतानाच मासवडी केली जाते. मासवडी करण्यासाठी मी आता हे असं कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर आता आपण मासवडी करायला घेणार आहोत. त्याला थोडंसं मी आता असं पाणी शिंपडून घेत आहे. पीठ तर आपण जे डाळीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते असं ह्या कपड्यावर घ्यायचं आहे आणि थोडा पाण्याचा हात घेऊन हे असं थापून घ्यायचं आहे. आणि मगाशी हा जो मसाला बनवलेला आहे तो आपण त्याच्यावर असा पांगवणार आहोत. मसाला हा जास्त प्रमाणात भरायचा आहे, त्यामुळे मासवडी खूप छान लागते. तर ही बनवताना हे असं केल्यावरती ह्याची हळूहळू एक एक घडी करून घ्यायची आहे अशी, आणि सर्वात शेवटी असं करून ह्याला आता पाण्याचा हात घेऊन माशाचा आकार द्यायचा. माशाचा आकार म्हणजे पुढे आणि मागच्या बाजूला निमुळतं करायचा आहे आणि मध्ये थोडासा असा जाड जाड भाग ठेवायचा आहे आणि अशी वडी तयार करून घ्यायची आहे. आणि ह्याला वरच्या बाजूने असं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्यामुळे माशाचा आकार हे द्यायला लवकर जमतो. तर आपला हा माशाचा आकार देऊन झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, आपली ही मासवडी पहिली तयार झालेली आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ही थंड झाल्यावर ह्याच्या आपण वड्या करून घेणार आहोत आणि अशाच प्रमाणे मी आता इतरही मासवडी करून घेत आहे. तर मी जे तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये तीन मासवड्या तयार होतात, म्हणजे अशा तीन अशा तीन मासवड्या तयार होतात. तर तयार झालेल्या आहेत आपल्या मासवड्या. आता आपण सार करून घेऊयात. ज्या पातेल्यात आपण पीठ हाटलं होतं त्याच पातेल्यात आपण आता तो सार करून घेणार आहोत. सार म्हणजेच मासवडीचा रस्सा. तर त्यासाठी मी इथे हे पाणी टाकून घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये. आता हे पाणी मी गरम करून घेतलेलं होतं आधीच. आता यामध्ये मी तो मगाशी जो मसाला परतला होता तो मसाला घालून घेणार आहे.
आता ह्या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. ह्या पिठाच्या पातेल्यामध्ये जर आपण सार किंवा रस्सा जर बनवला तर त्यालाही चव खूप छान चढते. आता हा मसाला मी यामध्ये टाकून घेत आहे, जो मगाशी परतून घेतला होता. मसाला आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये जो मगाशी आपण मासवडीसाठी आतलं जे सारण बनवलं होतं ते पण आपण यामध्ये थोडंसं टाकून घेणार आहे, जेणेकरून रश्श्याला चव छान येईल. आणि तुम्हाला आता जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही तो रस्सा करू शकता. आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यावर तयार होईल आपला मासवडीचा रस्सा, किंवा त्याला आम्ही सार म्हणतो तो सार. त्यामध्ये मी आता वरतून कोथिंबीर घालत आहे आणि आता हे मी चांगलं उकळायला ठेवत आहे. याला उकळी येईपर्यंत आपण तिकडे जो मासा तयार केला आहे म्हणजेच मासवडी तयार केली आहे ती कट करून घेऊयात. ती आता थंड झाली असेल. आता मी मासवडी कट करत आहे. तुम्हाला जेवढ्या साईजची हवी तेवढी साईज ठेवून ती कट करायची आहे. कट करताना थोडी थोडी कट झाल्यानंतर सुरीचा थोडासा जो मसाला लागतो तो काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग मासवडी फुटते. तर अशा प्रकारे मी एक मासवडी कट करून घेतलेली आहे. आता ही दुसरी करत आहे. तर अशा प्रकारे मी सर्व मासवड्या कट करून घेतलेल्या आहे. तर ही आपली तयार झालेली आहे मासवडी. इकडे आपला आता असा रस्सा उकळीला येत आहे. तयार आहे आपली मासवडी रस्सा. तुम्हाला ती कशी वाटली तुम्ही नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.